बच्चों कहते अपन मंदिर के खुद झुकना है, ठोकरे कहते मारा जाएगा, हौसला देख कहते देखेंगे. चला तर मग 9 डिसेंबरच्या चालू घडामोडी, 9 डिसेंबरच्या सर्व परीक्षांसाठी उपयुक्त अशा चालू घडामोडी. तर चला तर बघूया आता. गुगलने नुकतेच आशियातील दुसरे सुरक्षा अभियांत्रिकी केंद्र गुगल सिक्युरिटी इंजिनिअरिंग केंद्र कुठं चालू केलेलं आहे? कोणतं चालू केलेलं आहे केंद्र? कुठलं आहे? आशियातील दुसरं आहे आणि भारतातलं पहिलं आहे. आशियातलं सेकंड आणि भारतातलं घेतो आहे, भारतातलं पहिलं. काय आहे भारतातलं पहिलं? Google security engineering centre. Google लिहून घ्या, security engineering centre. Engineering centre कुठं चालू केलेलं आहे हे? हैदराबादमध्ये चालू केलेलं आहे. हैदराबादमध्ये चालू केलेलं आहे, बरोबर आहे. आणि मी काय म्हटलं पहिल्यांदा, आशियातलं सेकंड आहे, भारतातलं तर पहिलं झालं, तर आशियातलं पहिलं कुठं आहे? पहिलं जपानमध्ये आहे, एवढं लक्षात ठेवायचं, जपानमध्ये. आणि इथं काय होणार आहे? इथं एक तर रोजगार भेटेल, ज्यावेळेस सेंटर चालू होईल त्यावेळेस रोजगार भेटेल. इथं स्किल डेव्हलपमेंटवर फोकस केला जाईल, स्किल डेव्हलपमेंट, स्किल डेव्हलपमेंट. आणि इथं काय केले? सिक्युरिटी एक दिली जाईल, SECURITY, security एक प्रोव्हाइड केली जाईल. सिक्युरिटी, रोजगार आणि इथं काय भेटेल व सुरक्षा प्रोव्हाइड केली जातं. काय झालं आहे? गुगल सिक्युरिटी इंजिनिअरिंग सेंटर कुठं चालू झालं? हैदराबादमध्ये. पुढला क्वेश्चन, केंद्रीय मंत्री अलीकडे एक जिल्हा एक उत्पादन कुठं? सौदी अरेबिया. सौदी अरेबियामध्ये ते केलेलं आहे. UAE का सौदी अरेबिया? UAEमध्ये ना? नाही, सौदी अरेबिया. सौदी अरेबियामध्ये हे केलेलं आहे. अदम्य आणि अक्षर ह्या दोन स्वदेशी जहाजाचे नुकतेच अनावरण कुठे केलेलं आहे? कुठे केलेलं आहे? गोव्याला केलेलं आहे. गोवा, लक्षात ठेवायचं. अदम्य आणि अक्षर या दोन स्वदेशी जहाजाचं. हे काय? स्केलर थ्रेटर लॅब. आता काय झालेलं आहे? एक रिपोर्ट आलेला आहे. कशाचा? स्केलर थ्रेटर लॅब, थ्रेटर लॅबचा एक रिपोर्ट आहे. रिपोर्ट कशाचा आहे? की मालवेअर, जे मालवेअर असतं ना, मोबाईल मालवेअर अटॅक कुठं सगळ्यात जास्त होतात तेच आहे. मोबाईल मालवेअर, मोबाईल मालवेअर म्हणजे म्हणत नाही का आपण, मालवेअर म्हणजे काय असतं? व्हायरस असतो. व्हायरस टाईप काय असतं? सॉफ्टवेअर असतं. आणि आपण काय म्हणतो, माझा मोबाईल हॅक झाला, ह्या त्या गोष्टी. हे कुठं सगळ्यात जास्त अटॅक मोबाईलवर कुठं झाले? तर अँड्रॉइडवर. अँड्रॉइडवर. तर ह्याच्यावर टॉप कोण असणार आहे? आपलं भारतच असणार आहे, भारत. कारण तिथले लोक शिकलेले नाहीत. कोणती पण लिंक आली की त्याच्यावर क्लिक करतात, लगेच ते काय होतात, हे होतात, लगेच ते ह्या मालवेअर अटॅकला बळी पडतात. तर आता ते पुढलं बघा, निगोल चिक्कोबा काय म्हणतात त्याला? भाऊबीज म्हणतात. कुठं? मणिपूर. मणिपूर. नुकतं छटपूजा, छटपूजा बिहार. आणि जगातील सर्वात enduro mountain biking race Manduro 4.0 कुठं झालं? अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश, बरोबर. पुढला क्वेश्चन बघू.
भारताच्या कोणत्या शेजारी देशाने अलीकडे चीनसोबत BRIला BRIच्या BRI Belt Road Initiative, यालाच काय म्हणतो? One Belt One Road Initiative. कोणाचा आहे हा? Belt Road Initiative. Belt Road Initiative म्हणजे ह्यानं काय करणार? युरोप आणि आफ्रिकेला कनेक्ट करणार. कशासाठी? व्यापारासाठी. कोणाचा प्रोजेक्ट आहे रे हा? हा प्रोजेक्ट आहे चायनाचा आहे. आता ह्याच्यावर कोण केलं आहे? आपल्या जवळच्या देशानं म्हणजे नेपाळनं साईन केले. कारण नेपाळचा आणि त्यांचा मुद्दा कशावर होता? सबसिडी की इन्व्हेस्ट. तर नेपाळ पाहिजे होते सबसिडी, कारण की नेपाळकडे एवढा पैसा नाही की ते रिटर्न करेल. आणि चीन काय म्हणत, इन्व्हेस्ट करतो. पण ह्याच्यासाठी नेपाळनं हे करत होतं. पण साईन कोणी केली? नेपाळने केली. कुठलं? एशियामधनं कोणी केली? आपल्या जवळच्या एशिया कंट्रीनं कोणी साईन केलेलं आहे त्याच्यावर? नेपाळने केले. आणि ब्रेक्झिटमधनं दोन देशांनी पहिल्यांदा नाही म्हणले. कोण कोण आहे? ब्राझील आणि आपण. ब्राझील आणि आपण, ब्राझील आणि इंडिया. आणि पहिले दोन देशांनी पण अजून ते केलं होतं. इटलीने केलं होतं, इटलीनं पण नकार दिला होता. आणि अगोदर कोणता? फिलिपिन्स. फिलिपिन्स. हे सगळ्याच लक्षात ठेवायचा. हा कुठला आहे? चायनाचा आहे. कशासाठी? कॉरिडॉर बनवायचा आहे. कुठं? युरोप आणि आफ्रिकेमध्ये. कशासाठी? माल विक्रीसाठी. एवढं लक्षात ठेवायचं. कॉप हे कुठं झाली? बाकू झाली. बाकू कुठं? अझरबैजान. अझरबैजान. आंतरराष्ट्रीय हॉकी कोण? Tayyab Ikram. International Hockey Federation, Tayyab Ikram. Ikram. नुकतेच वेगासी रॉकेटमध्ये कॉपर्निकस Sentinel 1C, direct लक्षात ठेवायचं. Copernicus Sentinel 1C, Sentinel 1C हा कोणाचा आहे? युरोपियन स्पेस एजन्सीचा सॅटेलाईट आहे. कशाचा? अर्थ ऑब्झर्वेटरी सॅटेलाईट आहे. EOS आहे, अर्थ ऑब्झर्वेटरी सॅटेलाईट. कशातनं लॉन्च केला? वेगासी. वेगासी कोणाचा आहे रे हा? हा काय झाला? युरोपियन स्पेस एजन्सीचा. एवढंच लक्षात ठेवायचं. वेगासी कोणाचं रॉकेट आहे? European Space Agency. Earth Observatory satellite आपला कोणताही करे असा Earth Observatory satellite EOS 08 Earth Observatory satellite कशातनं launch केलेला आहे? 08. कशातनं लॉन्च केलेलं आहे? SSLV D3, Small Satellite Launching Vehicle D3. आणि इन्सॅट 3D कशात आहे? INSAT 3DS. INSAT 3DS हा कशातनं हे हा कोणी लॉन्च केलेला आहे? GSLV F-14. हे लक्षात ठेवायचे दोन्ही पण हवामान बदलाचे. बुकर पुरस्कार कोणाला भेटलेला आहे? सामंत हार्वे. ऑर्बिटलसाठी भेटलेला आहे कोणाला? सामंत हार्वे. आणि इंटरनॅशनल कोणाला भेटला आहे? जेनी अर्बनबेक. कशासाठी? जेनी अर्बनबेकला कशा? कॅरोस. USAच्या राष्ट्रपती Department of Government Efficiency, Department of Government Efficiency, Ramaswamy आणि Elon Musk. Game development परिषद कुठे सुरू झालेली आहे? हैदराबादला चाललेले आहे, हैदराबाद.
पुढला क्वेश्चन, सार्वजनिक वितरण प्रणालीचा पुरवठा साखळी ऑप्टिमायझेशनसाठी कशासाठी सप्लाय दोन ॲप लॉन्च केले आहेत. हे Consumer Affair Ministry, Public Distribution System, ह्याचे मिनिस्टर कोण आहे त्याचे? प्रल्हाद जोशी. प्रल्हाद जोशी यांनी दोन ॲप लॉन्च केले आहेत. एक तर केले अन्नचक्र, अन्नचक्र आणि सेकंड केले स्कॅन ॲप. स्कॅन ॲप PDSसाठी केलेले आहेत. स्कॅन ॲप कशासाठी आणि अन्नचक्र, अन्नचक्र कशासाठी? हे सप्लाय चेन ऑप्टिमायझेशनसाठी. सप्लाय चेन ऑप्टिमायझेशन लक्षात ठेवायचं फक्त. अन्नचक्र, चक्र म्हणजे कशाचं आहे? Chain optimisation. Scan app कशासाठी? एस फॉर सबसिडीसाठी केलेले, सबसिडीसाठी. लक्षात आलं? ओके, एवढं लक्षात ठेवायचं फक्त. अलीकडेच UN habitat Shanghai नगरपालिकेच्या ग्लोबल सस्टेनेबल अवॉर्ड जिंकणारे भारताचे पहिले तिरुवनंतपुरम सस्टेनेबल, तिरुवनंतपुरम कुठलं रे? तिरुवनंतपुरम कुठला आहे ते सांगायचं. तिरुवनंतपुरम. DSBI म्हणून कोणत्या तीन बँका झाल्यात? HDFC, HDFC, ICICI आणि SBI या तीन HDFC म्हणून क्वेश्चन घेतला होता. पुढला क्वेश्चन, RBI नुकताच GDP वाढीचा अंदाज काय लावलेला आहे? आता बघा इथं, आता इथं दोन गोष्टी, हे MPC monetary policy कमिटीनं तर रेपो रेट 11 टाइम्स 6.5 ठेवलेला आहे आणि आता दोन चेंज केलेले आहेत. CRR म्हणजे आपल्यापैकी आपल्या म्हणजे एखाद्या ग्राहकाने आपल्यापाशी काय म्हणजे ठेवली तर त्यातले जे आपण बँकेकडं जमा करतो त्याच्यातले काही पर्सेंट त्याला काय म्हणतात? CRR म्हणतात. तर हा 4.5 पहिला रेट होता, आता तो 4वर आणला, हा पहिला बदल. आणि सेकंड, GDP वाढीचा जो अंदाज होता, GDP growth rate पहिला 7.2 होता, 7.2 RBIनं म्हणली होती, पण आता किती केलं आहे? 6.6 केलं. एवढंच लक्षात ठेवायचं. ओके, पुढला क्वेश्चन, डिझनीनं कोणासोबत वॉल्ट डिझनी विलीन झाला आहे? डिझनी कोणासोबत? वॉल्ट डिझनी, रिलायन्स, रिलायन्सच ना, एक वेळेस चेक करून घ्या क्वेश्चन. रिलायन्स. जोक जीबी मेळा हा कुठे चालू झाला आहे हे एक सांगा. अलीकडे 14 वरिष्ठ हॉकी सुवर्णपदक कोणी जिंकलेलं आहे? ओडिसाने जिंकलेलं आहे, ओडिसा. इथं कोण आहे? जोब जीबी मेळा, उत्तराखंड. त्या पुढला क्वेश्चन, नुकताच 6 डिसेंबरवर आलेला महापरिनिर्वाण दिवस कशा संबंधित आहे? कोणाच्या संबंधित आहे? सगळ्यांनाच माहीत आहे, BR Ambedkar. 6 डिसेंबर 1956, 6 डिसेंबर 1956. आणि जन्म कधी झाला होता? 14 एप्रिल, सगळ्यांना माहीत असेल, 14 एप्रिल 1891, महू, मध्य प्रदेश. शिल्पकार, घटनेचे शिल्पकार, एवढंच लक्षात ठेवा. पुन्हा भारतीय जॉईंट विचार 2024 HDR सराव कोणासोबत केलेला आहे हे क्वेश्चन सांगा. आणि APAC कुठं झालेले आहे? हे गुवानामध्ये झालेले, PM तिथेच गेले ते गुवानामध्ये. पुढला क्वेश्चन, केंद्रीय मंत्री कीर्तिवर्धन सिंग यांनी नुकतेच नॅनो बटन टेक्नॉलॉजी कुठे सुरुवात केलेली आहे? नॅनो बटन टेक्नॉलॉजी कशाशी संबंधित आहे हेच लक्षात ठेवा फक्त. हे कशाशी संबंधित आहे? Water filtration, water purification.
प्युरिफिकेशनशी संबंधित आहे. कोणते? Nano technology, nano button technology. आणि कोण आहेत हे? कीर्तिवर्धन सिंग कोण आहे? राज्य एन्व्हायरमेंट मिनिस्टर आहेत. राज्य एन्व्हायरमेंट मिनिस्टर. ओके, कोण आहे ते? राज्य एन्व्हायरमेंट मिनिस्टर आहेत. आणि कुठं चालू केलेलं आहे? दिल्ली. दिल्ली राष्ट्रीय उद्यानामध्ये. दिल्ली राष्ट्रीय उद्यान कुठं चालू केलेलं आहे? राष्ट्रीय उद्यान दिल्लीमध्ये चालू केलेलं आहे, दिल्ली. आणि कीर्तिवर्धन सिंग कोण आहेत? राज्य एन्व्हायरमेंट मिनिस्टर आहेत. तर कॅबिनेट मिनिस्टर कोण आहेत? Bhupendra Yadav. Bhupendra Yadav. Nano button technology water कशाच्या? जंगलातील पाण्यासाठी ते करायचं आहे. ओके, एवढंच लक्षात ठेवायचं. केंद्रीय जितेंद्र सिंग यांनी नुकतंच लॉन्च केलेले पहिले स्वदेशी प्रतिजैविक. केंद्रीय जितेंद्र यांनी नुकतंच लॉन्च केलेले नेफ्रोमायसिन कशाशी संबंधित आहे? निमोनियाशी संबंधित आहे. हे लक्षात ठेवा, pneumonia. Pneumonia. OTT platform waves कोणी चालू केलेलं आहे? प्रसार भारती. प्रसार भारती. पुढला क्वेश्चन, हॉटेल आणि सार्वजनिक ठिकाणी गोमांसाला खाण्यास अलीकडे कोणी बंदी घातलेली आहे? पहिली पण बंदी होती आर्टिकल 47 नुसार. आर्टिकल 47 काय आहे? बंदी गोमांसावर. हे कोणी केलेले आहे? आता आसाममध्ये चालू केलेले आहे. कुठं कुठं? पब्लिक कुठं कुठे चालू केलेले आहे? एकतर हॉटेल आणि पब्लिक प्लेसेसवर. पब्लिक प्लेसेसवर काय केलेलं आहे? हे जे गोमांस खातात, गोमांस, त्याच्यावर बंदी घातलेली आहे. आणि ते काय असं दंडनीय असेल, गोमांस बंदी. आणि ते काय आहे? दंडनीय आहे. आसामचे CM कोण आहेत? हेमंत बिस्वा. हेमंत बिस्वा यांनी असं हे बिल आणलेलं आहे आता गोमांसावर कंप्लीट बंदी. आता अन्नजन्य रोगांना राष्ट्रीय हे पुढला क्वेश्चन, फूड इमर्जन्सी, फूड पॉयझनिंगला काय केलेलं आहे? इमर्जन्सी कोणी केलेले आहे? साऊथ आफ्रिकामध्ये सिरिल रामफोसा. बॅडमिंटन आणि क्रीडा स्पर्धा PV Sindhu सेंटरची पायाभरणी नुकतीच कुठे झालेली आहे? पायाभरणी कुठे केलेली आहे? आंध्र प्रदेश. कोण? चंद्राबाबू नायडू. चंद्राबाबू नायडू, TDP. नुकताच जागतिक वन्यजीव संरक्षण दिन कधी चालू केलेला आहे? हा क्वेश्चन पाठीमागचा आहे. हा 4 डिसेंबरला केला जातो. जागतिक वन्यजीव संरक्षण, जागतिक वन्यजीव संरक्षण. आणि याच दिवशी आपला काय असतो? नेव्ही डे पण असतो. नेव्ही डे. आणि नेव्ही डे कुठं सेलिब्रेट केलेला आहे? ओडिशा. ओडिशा कुठं? पुरी. एवढे खटाखट खटाखट हे एवढं एक लक्षात ठेवायचं. अलीकडेच IPLच्या इतिहासात 13 वर्षाच्या करार मिळवणारा सर्वात तरुण खेळाडू वैभव सूर्यवंशीचा संबंध कशाचा आहे? वैभव सूर्यवंशी कुठला आहे? बिहारमधला आहे. बिहार. 1 करोडच्या किती आणि 13 वर्षाचा आहे. 2025मध्ये भारतीय सेना दिवस कुठं साजरा केला जाईल? आर्मी डे पुणे, पुणे येथे होणार. पुण्याला सेलिब्रेट होणार आहे. पुणे कुठं आपलं? महाराष्ट्र.
तिथं रिव्हिजन करून घेऊ. अलीकडे जागतिक सेल्फ प्रोपेल्ड उपग्रह कोणी यशस्वीरित्या चायनाला कोणी केलेलं आहे? चायना. नेक्स्ट, असाध्य रोगाच्या संदर्भात असिस्टंट डाईंग बिल कोणी आणलेलं आहे? हे ब्रिटनमध्ये आणलेलं आहे. अलीकडे कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीने आपल्या मुलाला माफी दिलेली आहे? कुठं दिलेलं आहे? USAमध्ये. जागतिक प्लास्टिक करारानुसार बैठक कुठं झाली होती? बुसान झाली होती. हे काय साऊथ कोरिया. अलीकडेच कोणत्या देशात अविश्वासाचा ठराव मंजूर झाला? फ्रान्समध्ये झाला होता. अष्टलक्ष्मी पहिल्या वेळेस महोत्सव कुठं होत आहे? दिल्लीला होत आहे. नुकता जागतिक मृदा दिवस 5 डिसेंबर. अलीकडे चर्चेत असलेलं दृष्टी स्टारलायनर कशाशी संबंधित आहे? ड्रोनशी संबंधित आहे. 36 तास म्हणलं होतं आणि कोणत्या पण वातावरणात ते जाते. आश्रय सेवा केंद्र कोणासाठी? शेतकऱ्यासाठी कोणी काय केलेलं आहे? केरळमध्ये गेलेलं आहे. चला तर धन्यवाद. हे पुढले आहेत, हे आपले रिव्हिजन होणार आहे. 1 ते 7 तारखेपर्यंत आपण रिव्हिजन घेणार आहे. 1 ते 7 दिवसाचे, 1 ते 7 डिसेंबरचे, पण ते काही अडचणीमुळे झालं नाही, पण पुढल्या रविवारी ही रिव्हिजन नक्की होईल. चला तर धन्यवाद.